नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात खूपच धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत बघायला मिळतं की युग नापास झाला आहे हे सत्य सगळ्यांना समजते. त्यातच रम्या नवा खुळपाट काढत म्हणते, युगचे हे सत्य नंदिनीला माहीत होते, पण तिने आपल्यापासून लपवून ठेवले, त्यामुळे नंदिनीला ही शिक्षा झालीच पाहिजे, नाहीतर मामी तुला मला आणि माझ्या आईला दिलेली शिक्षा थांबवावी लागेल. तेव्हा काव्य रम्याला सुनावत म्हणते, यामध्ये माझ्या ताईची काहीही चूक नाही आहे, तिने तर युगला चांगलंच विचारलं आणि त्याचे मन हलकं व्हावं म्हणूनच ती त्याच्याशी बोलली, त्यात तिने काहीही चुकीचं केलं नाही आहे आणि तिने काहीही लपवून ठेवलं नाही आहे. आणि एक कायमची लक्षात ठेव रम्या, ज्या खोट्याने आणि ज्या लपवाछपवीमुळे नाते उद्ध्वस्त होतात, विश्वास तुटतो, अशा खोट्याला किंवा अशा लपवाछपवीला कुठेही माफी नसते आणि जी जी तुम्ही केली आहे. काव्याचे हे बोलणं ऐकून मानिनीला काव्य तिच्याशी ज्या प्रकारे खोटं वागत आहे, बोलत आहे ते आठवते. तेव्हा मानिनीला वाटते काव्य स्वतः एवढी खोटं वागते माझ्याशी आणि ती रम्याला ज्ञानाचे धडे देत आहे. हे सगळं ऐकून मानिनी पूर्णपणे हँग झाली होती. ती आता रागातच म्हणते, केली तुमची शिक्षा माफ. हे ऐकून रम्या तर चांगलीच खुश होते. तेव्हा मानिनी रागातच म्हणते, चाललंय तरी काय, मला तर काही कळेना झालंय की या घरात कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे, पण प्रत्येकजण लपवाछपवी करत आहे. घरात प्रत्येकाचं आपलं एक सिक्रेट आहे, या घरामध्ये कोणीच कोणाला काहीच सांगत नाहीये. तेव्हा नंदिनी म्हणते, मग काय झालं आहे आई, तुम्ही असं का बोलताय, कोणी काही लपवले आहे? तेव्हा मानिनी काव्यासमोर जाऊन उभी राहत काव्याकडे रागाने बघत असते. तर आता मानिनी युगचा विषय साईडला ठेवून काव्याचे सिक्रेट सगळ्यांना सांगून देते की काय असं वाटत आहे. मानिनी काव्याचे सिक्रेट सगळ्यांना सांगितले तर त्याच्यावर पार्थ कोणत्या प्रकारे रिॲक्ट करेल? तुम्हाला काय वाटतं, पार्थ काव्याला समजून घेईल की काव्यासोबत असलेलं नातं कायमचं तोडून टाकेल? तुम्हाला जे वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मालिकेची पुढील स्टोरी खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.